दक्षिण सोलापूर तालुक्यात मंद्रुप येथील शेतकरी विजय कुमठेकर यांच्या शेतात अरुनिम या मिरची रोपाविषयी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अरुनिम या मिरचीबद्दल माहिती व चर्चासत्रात सहभागी शेतकऱ्यांना अरुनिम या मिरचीविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी मळसिद्ध मुगळे, श्रीकांत देशमुख, आशिष पांढरे, प्रगतिशील शेतकरी वाघे स्वामी, काशीनाथ जेऊरकर, शीलसिद्ध बोराळे, महादेव कुंभार, आकाश शिंदे, राजेंद्र कांबळे, मलकारसिद्ध शेंडगे, सर्जेराव केंगार, प्रकाश लोभे, संकेत वाघमोडे, प्रदीप साळुंखे तसेच नद्राळ, निंबर्गी, सादेपूर, कंदलगाव, येळेगा, माळकौठा, सोलापूर, तळवड, सिद्धापूर, मंद्रुप आदी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.